स्त्रियांनी मासिक पाळीच्या वेळेला म्हणजे पिरियड्सच्या वेळेला एक्सरसाइज केली पाहिजे का नाही केली पाहिजे? त्यांनी जिममध्ये गेलं पाहिजे का नाही गेलं पाहिजे? हा एक सर्वात कॉमन प्रश्न विचारला जातो. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, स्त्रियांना पिरियड्सच्या वेळेला म्हणजे मासिक पाळीच्या वेळेला त्यांच्या अंगामध्ये, बॉडीमध्ये भरपूर चेंजेस होतात, हॉर्मोनल चेंजेस होतात. अ, काही काही हॉर्मोन्स जसे इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन ह्याचे लेवल ड्रॉप होतात, जेणेकरून त्यांना मूड स्विंग्स येतात, त्यांची एनर्जी लेवल डाऊन होते. एवढंच नाही, अ, त्यांना कंबर दुखते, ओके, क्रॅम्प्स येतात, मग अशा गोष्टी होतात. मग अशा वेळेला सर्वात पहिलं तर तुमचं मूड चांगलं करण्यासाठी आणि तुम्हाला एक फील गुड हॉर्मोन तुमच्या बॉडीमध्ये जनरेट होण्यासाठी, ज्याला आपण म्हणतो एन्डोर्फिन्स, तर हे एन्डोर्फिन्स बॉडीमध्ये जनरेट होण्यासाठी एक्सरसाइज किंवा फिजिकल ॲक्टिव्हिटी ही सर्वात एक उत्तम गोष्ट आहे त्यावेळेला. आता याच्यासाठी तुम्ही व्यायामाची तीव्रता कमी ठेवा. म्हणजे असं नाही की ज्या वेळेला पिरियड्स आहे त्यावेळेला तुम्ही एकदम हाय इंटेन्स वर्कआउट करायला जाताय, जास्त लिफ्टिंग करायला जाताय, हे सर्व करायची गरज नाही. तुम्ही अशा वेळेला कार्डिओ करू शकता किंवा अशा वेळेला तुम्ही योगाचे आसनं करू शकता, जेणेकरून तुम्हाला इमोशनली तुम्हाला एकदम स्टेबल वाटेल. आणि तुम्ही फिजिकल ॲक्टिव्हिटी जर करायची असेल, जिममध्ये जाऊन वेट ट्रेनिंग करायचं आहे, करा, पण त्याची तीव्रता कमी ठेवा. कार्डिओची तीव्रता पण एकदम कमी ठेवा. स्ट्रेचिंगकडे लक्ष द्या. म्हणजे अशा गोष्टी तुम्ही डेफिनेटली करू शकता. तर इन शॉर्ट, जर तुम्ही low intense activity, low intense weight training, low intense cardio, त्याच्यासोबत व्यवस्थित योगा आणि स्ट्रेचिंग असे ॲक्टिव्हिटी जर तुम्ही केले तर तुम्हाला नक्की या काळामध्ये सर्वात जास्त फायदा मिळेल. धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्याला शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर नक्की तुमचे प्रश्न लिहा, मला त्याची उत्तरं द्यायला भरपूर आवडेल.